आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात निवडणूक लढवली जात आहे तो मुद्दाच कोणत्या राजकीय पक्षाचा अजिंठ्यात नसून चर्चा देखील कोणत्या राष्ट्रीय पक्ष सध्या करताना दिसत नाही शरद पवार असल्याचा आरोप उमेदवार येवला लासलगाव मतदारसंघातील उमेदवार भागवतराव सोनवणे पाटील यांनी केला आहे मुद्द्यावरती महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवली जाते आहे तो मुद्दाच कोणत्याही राजकीय पक्षाच्या अजेंड्यावर नाही त्याच्यावर चर्चा नाही कोणताही राजकीय पक्ष त्याच्याबद्दल ब्रश शब्दही काढायला तयार नाही परवाच येवल्यामध्ये महाराष्ट्राचे राजकारणातील महर्षी ज्यांना म्हणतो ज्यांचं पन्नास साठ वर्ष विधिमंडळामध्ये त्यांचं गेलेलं म्हणजे आहे कार्य त्यांनी मराठा आरक्षण या विषयावरती म सुद्धा काढला नाही किंवा आरक्षणामधला अ सुद्धा काढला नाही ही शुद्धपणे मराठा समाजाची फसवणूक आहे मराठा समाजाच्या आरक्षणाला मंत्री भुजबळ यांनी विरोध केला म्हणून त्यांच्यावर जर आपण रोष व्यक्त करत असू तर मराठा समाजाला आरक्षण ज्यांनी दिलं नाही त्यांच्यावरही मराठा समाजाने जागरूक होऊन डोळे उघडून आपला रोष प्रकट केला पाहिजे किंबहुना तो आता शिकलेल्या मुलांनी जास्तच पद्धतीने प्रकट केला आहे शिकलेली मुलं सोशल मीडियामधून किंवा पोस्ट लिहून पेपरमधून तो प्रयत्न करतात शरद पवारांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती टीका होत आहे आणि त्याला महत्वाचं कारण म्हणजे मराठ्यांना जर आरक्षण मिळालं नसेल तर मराठ्यांना आरक्षण न मिळू देण्यामागे एकमेव व्यक्ती जी आहे ती शरदचंद्र पवार ही आहे आणि त्यांनी काय केलेलं आहे तर तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस फक्त चौतीस टक्के आरक्षण लागू होतं त्या चौतीस टक्के आरक्षण लागू असताना कोणाचीही मागणी नसताना अचानकपणे एक जी आर काढला आणि तेव्हाच्या ज्या ओबीसी मधलं जे आरक्षण होतं त्याची टक्केवारी थेट त्यांनी सत्तावीस टक्क्यापर्यंत नेऊन घातली आणि ती सत्तावीस टक्क्यापर्यंत गेल्यानंतर पन्नास टक्क्याचा आरक्षणाची मर्यादा तिथंच बंद झाली आणि मराठा आरक्षणाचा पोपट त्याच दिवशी मेला आणि मराठांना समाजाला आरक्षण मिळण्याची सुतराम शक्यता नाही म्हणूनच कायम नेहमी नेहमी शरद पवार बोलत राहिले एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर की मराठाला कायद्याने आरक्षण शक्य नाही कारण त्यांनी स्वतःच ती खुटी मारून ठेवली आणि ती खुटी उपटणं कोणत्याही पुढच्या सरकारांना शक्य झालं नाही आणि म्हणून ते पवार उघडपणे म्हणून म्हणत होते की मराठा समाजाला कायद्याने आरक्षण शक्य नाही परंतु हे करताना पवारांनी हा विचार केला नाही की आपण जो निर्णय घेतला त्या निर्णयाला कोणताही बेस नाही आज त्यांच्या निर्णयाला उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले गेले आहे परंतु ते आव्हान केवळ राजकीय ओबीसी नाराज होतील आणि त्यासाठी म्हणून तो विषय जो आहे हायकोर्टमध्ये सुनावणीसाठी येऊ नये यासाठी सरकार स्वतःहून प्रयत्न करत सरकार त्या तारखांना उपस्थित राहत नाही त्यांचे वकील उपस्थित राहत नाही त्यांच्या अधिवक्ता उपस्थित राहत नाही माझा असा स्पष्ट आरोप आहे मराठा आरक्षणाचा खेळफंडोबा जर कोणी केला असेल तो शरद पवारांनी केलेला आहे आणि जे आता आरक्षणाला विरोध करत आहेत त्यांना पोचलं कोणी हा प्रश्न सुद्धा समाजाने विचारला पाहिजे त्यांचा खुद्द असा प्रयत्न आहे की महाराष्ट्रातला एखादा मोठा ओबीसी नेता पराभूत होऊ नये जो राज्यस्तरीय नेता आहे तो पराभूत होऊ नये हीच शरद पवारांची भूमिका आहे आणि त्याच पद्धतीने त्यांची उमेदवारी दिली असा माझा स्पष्ट आरोप सुद्धा आहे कारण त्यांना हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन्ही पक्ष एकच आहेत त्यांचा पक्षाचं नाव सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हेच आहे त्यांच्या राष्ट्र त्यांच्या पक्षाचं आडनाव सुद्धा पवार हेच आहे कौसात तुम्ही त्यांचं आडनाव बघितलं तर पवार हेच आहे त्या दोन्ही पक्षांच्या मालकांचं गाव बारामती हे एकच आहे आणि म्हणून फक्त त्यांच्या एकाचं नाव शरद आणि एकाचं अजित म्हणजे एकाच घरात ही चाललेली मराठ्यांची येवल्यातली मतं केवळ फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर येवल्यातली मराठ्यांची मतं ही बारामतीला जात आहेत आणि येवल्यातल्या ओबीसीची मतं सुद्धा बारामतीलाच जात आहे मला येवल्यातील ओबीसीना सुद्धा आव्हान करायचं आहे की तुम्हाला तुमची मतं तुमची मतं बारामतीला नेऊन घालायची की येवलत ठेवायची आणि मराठा समाजाला सुद्धा आव्हान आहे तुमची मतं तुम्हाला बारामतीला नेऊन घालायची की येवलत ठेवायची यासाठी तुम्ही विचार केला पाहिजे तुम्ही असा का विचार करत नाही की गेल्या चाळीस वर्षामध्ये येवला तालुक्यामध्ये असा एकही माणूस जन्माला आला नाही जो आपले प्रश्न हाताळू शकेल इथल्याच काही लोकांनी इथल्याच काही लोकांनी मंत्री भुजबळ यांना इथं आमंत्रित केलं का केलं आमंत्रित विकासासाठी आमंत्रित केलं याचा अर्थ तुमचा तुमच्यावर ती भरसा नाही तुम्ही स्वतः विकास करू शकत नाही हे तुम्हीच आधी मान्य केलेलं आहे वीस वर्षापूर्वी आणि आता काय तुम्ही, का तुम्ही लोकांचा विकास करणार आहात भुजबळ गेल्यानंतर म्हणून जर भुजबळांना पराभूत करायचं आहेच परंतु भुजबळ गेल्यानंतर भुजबळांच्या तोडीचा माणूस जर आपल्याला या मतदारसंघात हवा असेल तर मी माझा असा दावा आहे की तो माणूस मी आहे आणि भुजबळांनी जे काही तोडका मोडका विकास केला असेल त्याच्यापेक्षा दहा पटीने चांगला विकास आणि त्याच्यामध्ये कुठलाही अपरातापर नसलेला स्वच्छ विकास मी करू शकतो असा माझा दावा आहे